नमस्कार, आम्ही आज आलो आहोत पुस्तकांच्या बगीच्यामध्ये. एरंडोल शहरातला हा पुस्तकांचा बगीचा, या बगीच्यातलं वातावरण प्रसन्न आणि आनंददायी असतं. आणि याच या या बगीच्यामध्ये आज आम्ही अ, बहिणाबाईंचा स्मृती दिवस साजरा करतोय. ज्या बाही बहिणाबाईनं आपल्या कवितेतून जगाचं तत्वज्ञान मांडलं, अशा या शब्दप्रभूंचा, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा या दृष्टीनं आम्ही सर्व साहित्यिक या ठिकाणी आलेलो आहोत. एवढंच म्हणेल मी, खानदेशाचा मान, खानदेशाचा मान, खानदेशाची शान, खानदेशाचा मान, खानदेशाची शान, माझी बहिणाबाई, माझी बहिणाबाई, कशी सांगू किती सांगू, कशी सांगू किती सांगू तिची नवलाई, माझी बहिणाबाई, माझी बहिणाबाई. खानदेशाचा मान, खानदेशाचा मान, खानदेशाची शान, माझी बहिणाबाई. कवितेचा हा उत्सव या ठिकाणी असाच सुरू आहे. आपण येत चला पुस्तकांच्या बगीच्यात आणि असा आनंद घेत चला. धन्यवाद.